कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मालवण कुंभारमाठ येथे बंद खाणीत बुडून मुलीचा दुर्दैवी मृत्यू. एकाच वेळी खाणीत बुडाले पाच जण. अतिवृष्टीमुळे भात शेतीचं मोठं नुकसान, मात्र शासकीय अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष. तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी. अलिबाग रोहा मार्गावरील साकव कोसळला, वाहतूक ठप्प, वाहनांच्या लांबच लांब रांगा. पीडब्ल्यूडीच्या कारभारावर व्यक्त होतोय तीव्र संताप. आणि कोकणातील अनोखी वाघबारस परंपरा, दिवाळीनंतर वाघाची अनोखी पूजा. पाहुयात सविस्तर वृत्त. मालवणमधून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली आहे. तालुक्यातील कुंभारमाठ गोवेकरवाडी परिसरात जुन्या चिरेखाणीतील पाण्यात बुडून एका सतरा वर्षीय तरुणीचा करुण अंत झाला आहे. दिवाळीसाठी गावी आलेल्या कुटुंबियांवर या घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र प्रसंगावधान राखत राहुल भिसे नावाच्या एका तरुणानं इतर चौघांचे प्राण वाचवलेत. मिळालेल्या माहितीनुसार विरार येथून दिवाळीसाठी कुंभारमाठ येथील लोंढे यांच्याकडे अंजली गुरव, गौरी गुरव, गौरव गुरव, करिश्मा पाटील आणि दुर्वेश पाटील हे पाच जण आले होते. संध्याकाळी हे सर्वजण गोवेकरवाडी येथील रस्त्यालगतच्या एका जुन्या चिरेखाणीच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या राहुल भिसे यांच्या नजरेस हा प्रकार पडला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पाण्यात उडी घेतली आणि बुडणाऱ्यांपैकी एका महिलेसह तिघा लहान मुलांना वाचवलाय. पण दुर्दैवानं सतरा वर्षांची करिश्मा पाटील या दुर्घटनेत मृत्युमुखी पडली आहे. गंभीर अवस्थेत असलेल्या अंजली गुरव यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. इतर तीनही मुले सुखरूप आहेत. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. रायगड जिल्ह्यासह कोकणात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे भात पीक पूर्णपणे जमीनदोस्त झालंय. विशेषतः शिहू आणि बेणसे विभागांमध्ये कापणीला आलेले पीक शेतात अक्षरशः चिखलात रुतले, कुजले आणि त्याला आता कोंब देखील फुटल्यात. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला असून शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाले. शेतातील सोन्यासारख्या पिकाची नासाडी पाहून शेतकरी हंबरडा फोडून रडतात. मात्र याहूनही वेदनादायी बाब म्हणजे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांवर पाहणीसाठी अद्याप एकही प्रशासकीय अधिकारी, आमदार, खासदार किंवा मंत्री फिरकलेला नाही. शिव येथील शेतकरी विश्वनाथ गदमळे आणि शेकडो शेतकऱ्यांनी या निष्क्रिय प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. एका बाजूला शेतकरी जगावे की मरावे या द्विधा मनस्थितीत आहेत, तर दुसरीकडे प्रशासन उदासीन दिसत आहे. तातडीने नुकसानाची पाहणी करून सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
हे बघ, मोड कुठं नाही, हे पूर्ण बाधच झालेलं शे शे भात आहे.
ह्या भाताचा काही उपयोग होणार नाही.
हो ना.
हा, अजिबात कुठं काय दिसत नाही बघा. ह्याच्यात पूर्ण कोंब आलेला आहे. ह्या भाताला पूर्ण रुजलेला भात आहे.
ही अवस्था बघा, सगळा रुजलेला भात शेतातून काढलेला आणला आहे पावसातूनच.
कोण बघायला आलं?
कोण नाही बघायला आलत. काय शेतीची रुजलाय भात सगळा, एवढी मजूर करा घेऊन तिकडे एक फाट्यावर अं, खोली भरलेली आहे. आता इथला टाकलाय भात, नंतर तिथं जातं. पाऊस पडतंय रात्री किती रात्रभर करे. हा भात इथं लादीवर टाकला तो रुजला.
मग त्याला मोड येत आहेत का कोण?
मोड येताना हे बघा, बघा तुम्ही हातात दाणं घेऊन.
सरकारकडे काय मागणी आहे?
काय मागणी आता, अपेक्षा आपली हीच भरपाई.
भरपाई.
गोवा बांबोळी महामार्गावर आज पहाटे एक भीषण आणि हृदय पिळवटून टाकणारा अपघात घडलाय. उतारावरून उतरत असताना एका भरधाव टँकरनं अचानक नियंत्रण गमावलं. टँकर दुभाजक तोडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका कारला जोरात धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेमुळे कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. या भीषण अपघातात कारमधील चालक आणि दिल्लीहून आलेले दोन पर्यटक अशा तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये दिल्लीतील बावन्न वर्षीय योगेंद्र सिंग यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी तातडीनं मदतकार्य सुरू केलं आणि वाहनांचे अवशेष बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी बांबोळीम येथील गोवा वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. पोलिसांनी पंचनामा करून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अलिबाग तालुक्यातील अलिबाग रोहा मार्गावर वाढाव ते खानाव दरम्यानचा साकव सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास कोसळला. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत असून अनेकांना पर्यायी मार्गांचा वापर करावा लागतोय. या साकवाच्या निकृष्ट बांधकामामुळे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप होतोय. प्रशासनाच्या गलथान कारभारावर नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सुदैवानं साकव कोसळत असताना एक दुचाकीस्वार थोडक्यात बचावलाय, तर अन्य एका चालकाला किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आहेत. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि साकवच्या दुरुस्तीसाठी तातडीनं प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र वाहतूक पूर्ववत होण्यास बराच अवधी लागणार असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
खूप दिवस आपण खड्ड्याच्या प्रश्नांच्या बाबत बातम्या बघतोय अलिबाग रामराज रोडवरचा, आणि शेवटी त्या रस्त्याने मान टाकली आणि बामणगाव आणि खानावमधला जो एक ब्रिज होता तो आता पूर्णपणे कोसळला आहे. ब्रिज कोसळला आहे कळताच आम्ही ताबडतोब Alibag police station, Revdanda police station, GAIL company आणि पी डब्ल्यू डी यांना कळवलं. तत्सम यंत्रणा फक्त लोकांना डायव्हर्ट करण्याचं काम करतायत, मात्र अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रशासकीय मदत इथे पोहोचलेली नाहीये. तात्पुरती आम्ही स्थानिक युवकांची मदत घेऊन ग्रामस्थ म्हणून दोन्ही साईडनी ब्रिजच्या बॅरिकेडिंग केले, जेणेकरून रात्रीच्या अंधारामध्ये कोणताही बाईकवाला, कारवाला किंवा मोठी गाडी तिथे जाऊन अपघात होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये. मात्र आम्हाला अपेक्षा आहे की हा रस्ता ताबडतोब करावाच, मात्र हा ब्रिजचे जे काम आहे ते उद्या सकाळी तातडीने चालू करून संध्याकाळपर्यंत वाहतूक पूर्ववत करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे वैयक्तिक आणि मेडिकलचं देखील, लोकांचं वैद्यकीय नुकसान देखील होऊ शकतं. आणि तसं जर नाही केलं तर मी स्वतः अमित म्हात्रे म्हणून एक सजग ग्रामस्थ म्हणून त्या ब्रिजचं काम उद्या संध्याकाळी चालू करीन.
राजापूर तालुक्यातील हसोळ कोंडवाडी तळगाव रस्त्याच्या भूमिपूजनाने विकासाची नवी पहाट उगवली आहे. येथील गेली अनेक वर्ष हा रस्ता केवळ कागदावरच होता. निधी अभावी या रस्त्याचं काम रखडलं होतं, ज्यामुळे स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मात्र आता भाजपचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री narayan rane यांच्या विशेष प्रयत्नातून आणि त्यांच्या खासदार निधीतून या रस्त्यासाठी तब्बल दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांच्या प्रदीर्घ मागणीला अखेर यश मिळालं असून विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राजापूर तालुका भाजपचे माजी तालुका अध्यक्ष भास्कर सुतार, भाजप महिला मोर्चा शिल्पा मराठे यांच्यासह मोहन घुमे, मारुती कांबळे, अजय लाड, दीपक लाड, भूषण सावंत आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. याशिवाय कोंडवाडी ग्रामस्थ, महिला मंडळ आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्याच्या कामामुळे परिसरातील दळणवळण सुधारेल आणि विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा स्थानिकांनी व्यक्त केली आहे. हा रस्ता पूर्ण झाल्यावर तळगाव आणि आसपासच्या वस्त्यांचा संपर्क अधिक सुलभ होईल.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोनगाव हसोळ या कोणवाडी हसोळ या जो आदिवासी भाग जो आहे इथे, म्हणजे आदिवासी प्रमाणे सगळं इथे आहे, काही इकडे कुठेही आजपर्यंत कुणीही लक्ष दिलेलं नव्हतं, पण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या भागातला आमचा अध्यक्ष अजय लाड ह्याच्या माध्यमातून आणि आमचे दोन्ही तालुकाध्यक्ष म्हणजे माजी आजी दोन्हीही तालुकाध्यक्षांच्या माध्यमातून आज ह्या रस्त्याचं भूमिपूजन इथे झालेलं आहे.
कोंडवाडी कोंडवाडे.
मी सगळ्या ग्रामस्थांच्या मनापासून ग्रामस्थांचं अभिनंदन करते आणि हा रस्ता पूर्ण होऊ देत, म्हणजे जो काही वरपासून खालच्या पट्ट्यापर्यंत जो काही रस्ता आहे तो पूर्णत्वाला नेण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्य त्याच्या माध्यमातून करू. आणि मी सर्वांना प्रयत्न म्हणजे मी स शब्द देत नाही आहे ग्रामस्थांना, मी नक्की प्रयत्न करेन, कारण आत्ताच इथले ग्रामस्थ मला म्हणत होते की मॅडम हा जो दहा लाखापर्यंतचा जो रस्ता दिलेला आहे तो काही मीटरमध्येच होणार आहे, पण मी वरपासून जो खालपर्यंत जो रस्त्याची अवस्था बघितली तर फार भयावह अवस्था आहे. तर मी नक्कीच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नक्कीच हा रस्ता पूर्णत्वाला कसा नेईन यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं पडघम वाजू लागलंय. आरक्षण जाहीर होताच सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर माणगाव तालुक्यातील महत्त्वाच्या मोरबा जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. मोरबा जिल्हा परिषद मतदारसंघातील सुर्लेगाव, महातपोले, डोंगरोली, आदिवासीवाडी, साई मोहल्ला, साईकोंड यांसह विविध गावातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा युवा नेते राकेश पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राकेश पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि मंत्री भरत गोगावले यांच्या विकास कामांवर प्रेरित होऊन हा पक्षप्रवेश केल्याचं सांगितलंय. येत्या काळात विभागात शिवसेना पक्ष अधिक मजबूत करू आणि पक्ष संघटना वाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशामुळे मोरबा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज या ठिकाणी मोरबा विभागातील आणि साई विभागामधील अ, अनेक अ, अनेक कार्यकर्त्यांनी आज अ, श शिवसेनामध्ये प्रवेश केलेला आहे. तो रोजगार हमी मंत रोजगार हमी मंत्री माननीय श्री भरत शेठजी गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आमचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे.
Republican Party of India Athawale गटाचा अडुसष्टावा वर्धापन दिन महाड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाडच्या चांदे क्रीडांगणावर आयोजित या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमादरम्यान अचानक सुरू झालेल्या मुसळधार वादळी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे वर्धापन दिन कार्यक्रमात काही प्रमाणात व्यत्यय आला. पाऊस सुरू असतानाही आरपीआयच्या कार्यकर्त्यांचा आणि भीम अनुयायांचा उत्साह जराही कमी झाला नाही. पावसामुळे कार्यक्रम विस्कळीत झाला असला तरी अनेक कार्यकर्त्यांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन घोषणाबाजी केली, तर काहींनी पावसातच थिरकत सभेचा आणि उपस्थितीचा आनंद घेतला. त्यांच्या अदम्य उत्साहानं उपस्थितांनाही भुरळ घातली आहे. यावेळी राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील याप्रसंगी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आव्हानात्मक परिस्थितीतही कार्यकर्त्यांनी दाखवलेला हा जोश रिपब्लिकन पक्षाची ताकद आणि एकजूट दर्शवणारा आहे. पावसानं जरी कार्यक्रमात अडथळा आणला असला तरी कार्यकर्त्यांचा निर्धार डगमगला नाही.
पाऊस जरी असलाही तरी मेळाव्याला लोक हजारो संख्येने आले होते आणि पाऊस असल्यामुळे ते सगळे या सभेच्या स्थळी जरी उतरून जाणार नाही तरी त्यांच्या भावना आमच्या पाठीशी आहेत. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा व्यापक करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष गावागावाचा रिपब्लिकन पक्ष झाला पाहिजे. एका बौद्ध वाड्याचा पक्ष स्थापन करून आपणाला बाबासाहेबांचं स्वप्न साकार करता येणार नाही. बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर गावाचा रिपब्लिकन पक्ष, जिल्ह्याचा रिपब्लिकन पक्ष, तालुक्याचा रिपब्लिकन पक्ष, शहराचा रिपब्लिकन पक्ष अशा पद्धतीनं सर्व जाती जमातीच्या लोकांना आणून या पक्षाला व्यापक बैठक घ्यावी लागेल. आणि मला वाटतं की कार्यकर्ते माझ्या मंत्रिपदामुळे नाना सगळे कार्यकर्ते खुश आहेत, पण आमच्या कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे, कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. त्या
raj thackeray आणि uddhav thackeray आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र येणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. याआधी अनेकदा raj thackeray आणि uddhav thackeray अनेक कार्यक्रम आणि मोर्चांनिमित्त एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालंय. मात्र आता या दोन्ही नेत्यांच्या युतीवर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मोठं विधान केलंय. पाहूयात.
दोघा भावांना जर एकत्र आलेले असले तरी राज ठाकरेकडे सभामध्ये गर्दी करण्याची त्यांच्याकडे चांगली होत आहे, पण मतं मिळवण्याची कुवत त्यांच्यामध्ये नाही. बाळा माननीय बाळासाहेब ठाकरे एकदा म्हणाले होते माझ्या सभेत एवढी गर्दी असते, मतं मिळत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, ते त्यांनी प्रयत्न करावा. लोकशाहीमध्ये त्यांच्या बाजूने कौल गेला तर तो स्वीकारण्याची आमची तयारी आहे.
दिवाळीचा उत्साह संपत असताना कोकणातील काही भागांमध्ये एक अनोखा सण साजरा होतो, तो म्हणजे वाघबारस. जसा काही ठिकाणी वसुबारस साजरा केला जातो, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांमध्ये वाघाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण आता ग्रामीण भागात देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. जंगलात आपल्या जनावरांसह वावरणाऱ्या ग्रामस्थांना वाघानं त्रास देऊ नये, उलट त्यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात तळवली गावात वाघबारस साजरी करण्याची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. येथे गावातील पुरुष मंडळी वाघाचा वेश धारण करतात, त्याची विधिवत पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करतात. या प्रतिकात्मक वाघाला नंतर जंगलात पाठवून त्याने आपल्या गावाला आणि जनावरांना कोणतीही हानी पोहोचवू नये अशी प्रार्थना ग्रामस्थ करतात. निसर्गाशी आणि वन्यजीवांशी असलेले हे अतूट नातं या सणातून अधोरेखित होत आहे. कोकणातील ही अनोखी आणि महत्त्वपूर्ण परंपरा आजही मोठ्या आदरानं जपली जाते. खारदांडा कोळीवाड्याच्या महिला बचत गटांनी उभारलेला कार्टर रोड येथील सी फूड प्लाझा पावसाळ्यानंतर पुन्हा सुरू झाला आहे. या प्लाझामुळे अनेक महिलांना रोजगाराची आणि आर्थिक सक्षमीकरणाची संधी मिळते. प्लाझा पुन्हा कार्यान्वित झाल्यानंतर महिलांच्या काही तक्रारी जाणून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अकी खतीब यांनी कोळीवाड्याला भेट दिली. यावेळी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्थानिक नेते चिंतामण निवाटे यांची भेट घेतली. चिंतामण निवाटे हे कोळीवाड्यातील जनतेसाठी नेहमीच सक्रिय असतात आणि चोवीस तास त्यांच्या मदतीसाठी उपलब्ध असतात. ते आगामी महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी इच्छुक असल्याचं समजतंय. त्यांच्या समाजकार्याबद्दल आणि राजकीय वाटचालीस उपस्थित महिलांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते अकी खतीब यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. हा सी फूड प्लाझा स्थानिक महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. अशा उपक्रमांना स्थानिक नेत्यांचा पाठिंबा आणि समाजाचे सहकार्य मिळाल्यास महिलांना मोठा आधार मिळतो. या भेटीमुळे महिलांच्या समस्या ऐकल्या गेल्या आणि त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली, ज्यामुळे त्यांच्या आशा पल्लवित झाल्या.
रत्नागिरीत रोलर कोस्टर सायक्लोथॉनच्या तिसऱ्या पर्वानं सायकलप्रेमींना वेगळ्याच थराराचा अनुभव दिला आहे. रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आयोजित आणि हॉटेल विवेक पॉवर्ड बाय या स्पर्धेत देशभरातील अडीचशेहून अधिक सायकलपटूंनी सहभाग घेतला. पन्नास किलोमीटरच्या भाटे गावखडी मार्गावरील चढ उतार आणि वळणावळणांच्या रस्त्यांवर स्पर्धकांनी आपल्या कौशल्यांचे प्रदर्शन केले. मागील दिवशी मोन्था चक्रीवादळामुळे झालेल्या मुसळधार पावसानंतरही स्पर्धकांचा उत्साह कायम होता. सुदैवानं स्पर्धेच्या दिवशी पावसाने विश्रांती घेतल्यानं सायकलपटूंना दिलासा मिळाला. जो दिमाग से खेलेगा वही जीतेगा या टॅगलाईनला अनुसरून अनेक खेळाडूंनी आपली रणनीती आखत ही आव्हानात्मक स्पर्धा पूर्ण केली. मुलांच्या गटात साताऱ्याच्या साईराज भोईटेने तर मुलींच्या गटात रत्नागिरीच्या शमिका खानविलकरने अव्वल स्थान पटकावलं. पुरुषांच्या विविध गटांमध्ये नाशिकचे हर्षल खांडवे, गोव्याचे डर्वेन व्हिएगास आणि लोणावळ्याचे आस्ताद पालखीवाला यांनी विजेतेपद पटकावलं. महिला गटात पुण्याच्या प्रीती गुप्ता, सांगलीच्या योगेश्वरी कदम आणि मीरा रोडच्या किरण जाधव यांनी बाजी मारली. विशेष म्हणजे दिव्यांग सायकलपटू आराध्य भाटकर याने देखील ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण करून सर्वांची मने जिंकली आहेत. रत्नागिरीतील लहान मुलांमध्ये सायकलिंगची वाढती आवड या स्पर्धेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. यशस्वी आयोजनाबद्दल स्पर्धकांनी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे कौतुक केले. समाजाच्या ऋण फेडण्याच्या भावनेतून आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेत वाहून घेणारे व्यक्तिमत्व म्हणजे बबनराव भिकाजी उंडरे. नुकताच त्यांचा अमृत महोत्सवी अर्थात पंच्याहत्तरावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या म्हसळा तालुका शाखेचे ते दीर्घकाळ चिटणीस आणि अध्यक्ष राहिले. एकोणीसशे सदुसष्ट पासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या बबनराव उंडरे यांनी कुणबी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला झोकून दिलं. काळबादेवी येथील शिवजयंती उत्सव मंडळ आणि पांगळोली ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्षपद त्यांनी सांभाळले. कुणबी समाजोन्नती संघाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी दोन वेळा महत्त्वपूर्ण कार्य केले. व्होल्टासमध्ये एकोणचाळीस वर्ष नोकरी करून त्यांनी कर्तव्य बजावले. त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी त्यांना समाजरत्न, समाजभूषण यांसारख्या अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. मृदू आणि मितभाषी स्वभावाचे पण प्रभावी वक्ते, लेखक असलेले बबनराव उंडरे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी देखील त्याच उत्साहानं समाजकार्यात सक्रिय आहेत. त्यांचे हे प्रेरणादायी जीवन आणि निस्वार्थ सेवा अनेकांसाठी आदर्श ठरत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.